अचूक हवामान अंदाज आणि शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाच्या अपडेटसाठी दिपक जाधव हवामान अंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. बघा, आज 24 जानेवारी 2025. तर सोशल मीडियावरती ज्या पावसाच्या चर्चा चालू आहे की फेब्रुवारीच्या सुरुवातीला पाऊस येईल, तर ह्या ज्या चर्चा सगळ्या सोशल मीडियावर चालू आहे, तर कसं असतं, मॉडेल ज्या पद्धतीनं किंवा एखादा वेदर ॲप जर पाऊस दाखवित असेल तर पाऊस सांगण्याची घाई काही लोक करतात आणि त्याच्यामुळे काय होतं की शेतकरी घाबरून जातो. आणि असे मला आज इतके कॉल आले शेतकऱ्यांचे, तर बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की भाऊ द्राक्षाचे बाजार पडताय, कांद्याचे शेतकरी घाई करताय, कांद्याचे व्यापारी घाई करताय, तर नेमकी परिस्थिती काय असेल ते सांगा. काही ठिकाणी बागेला पेपर लावायचे असतील किंवा हार्वेस्टिंग चालू आहे, तर माझं असं मत असतं की जर सगळेच मॉडेल जर फॉरकास्ट करताय त्यावेळेस सांगणं गरजेचं असतं. तरी पण काय सिच्युएशन असेल त्या संदर्भात आपण बघूया. बघा, मी प्रत्येक व्हिडिओ सांगतो की साधारणपणे जून ते सप्टेंबर आपल्याकडे ईशान्य मोसमी, नैऋत्य मोसमी जो पाऊस असतो, त्याच्यानंतर दक्षिण भारतामध्ये जो ऑक्टोबर नोव्हेंबर, नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत जो ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जो पाऊस असतो तो देखील संपतो. म्हणजे डिसेंबरला मागच्याच महिन्यात तो संपला. आणि ज्या वेदर पॅटर्न जे असतात त्या विषुववृत्तीय भागातून सतत ट्रेडविंड वाहत असते आणि ते सतत पाऊस चालू असतो खाली हिंदी महासागरामध्ये. आणि जेव्हा 7 जून येईल ते वेदर पॅटर्न चेंज होतात आणि वेदर पॅटर्न हिमालयाकडे सरकतात आणि आपल्याकडे पाऊस येतो. साधारणपणे काय होतं, हा जो पाऊस येतो ह्या असे जे अवकाळी श्रेणीचे पाऊस येत असतात ते कुठल्या सिस्टममुळे येतात बघा, हिमालयावरती पश्चिमी विक्षोभ येत असतात, कारण 30 अंश डिग्रीच्या वरती जे आहे ते वारे पश्चिमेकडून वाहत असतात आणि खालच्या लेअरमधून हे पश्चिमेकडे वाहतात आणि हे पूर्वेकडे वाहतात. आता असं असतं की इथे जेव्हा WD येतो, म्हणजे हिमालयावर जेव्हा पश्चिमी विक्षोभ येतो तो 3-4 दिवस दिल्ली NCR सहित पाऊस देतो. पण त्याच वेळेस जर एखादं लो प्रेशर मात्र खालून जेव्हा भारताच्या खालच्या भागात असतं तर या दोन्हींचं एक कोरिलेशन तयार होतं आणि त्या कोरिलेशनमध्ये मध्य भारतामध्ये पावसाच्या शक्यता ह्या वाढत असतात. तर ज्या पद्धतीने मॉडेल फॉरकास्ट करताय बघा, ह्या ठिकाणी एक लो प्रेशर डेव्हलप होतंय 30 तारखेला, 1 फेब्रुवारीला थोडं भारताच्या दक्षिण भारतात तामिळनाडूमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये येतं. 2 फेब्रुवारीला महाराष्ट्राच्या बॉर्डरला येऊन 4 फेब्रुवारीच्या आसपास ते मराठवाड्याच्या दक्षिण भागातून विदर्भाकडे जातं या स्वरूपात. त्यामुळे याचा परिणाम कोकण, उत्तर महाराष्ट्राकडे जाणवणार नाही. फक्त 1, 2, 3 आणि 4 दिवस ढगाळ वातावरण आपल्याकडे राहील. तर ते मॉडेल फॉरकास्टनुसार बघू की मॉडेलची मॉडेलने नेमकं काय त्याच्या प्रिडक्शन दिलंय त्याबाबत आपण बघूया. तर आज 24 तारीख आहे. 24 तारखेपासून साधारणपणे 24, 25, 26, 27 आणि 28 तारखेपर्यंत, 29 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठल्याही भागात पावसाची शक्यता नाही. 30 तारखेला, 30 तारखेपर्यंत देखील शक्यता नाही, अगदी 31 तारखेपर्यंत शक्यता नाही आहे. 31 तारखेला दुपारून ढगाळ वातावरण तयार होईल, पण 29 तारखेला बघा हे जे मॉडेल फॉरकास्ट आहे ते हे जो लाल हा जो भाग दिसतोय या ठिकाणी गुलाबी, तर हा पावसाचा दायरा आहे. हा बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर फॉर्म होतं त्याचा आहे आणि हा हिमालयाच्या भागामध्ये देखील स्नोफॉल हा पाऊस असतो, हा 29 तारखेला या ठिकाणी दिसतो. 30 तारीख बघूया. 30 तारखेला बघा, 30 तारखेला अशा स्वरूपात आहे, थोडंसं भारतीय किनारपट्टीला ते त्या ठिकाणी येतं. 31 तारखेला दक्षिण भारताच्या बऱ्याच भागामध्ये ढगांचे विखुरलेले अंश दिसतात, मात्र महाराष्ट्रामध्ये त्याचा इम्पॅक्ट मी ड्रॉ केला इथं महाराष्ट्र की या ठिकाणी आपल्याला ते दिसण्याकरता की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पावसाची शक्यता 31 तारखेला देखील नाही. मात्र बघा व्हिडिओच्या सुरुवातीला जे मी बोललो होतो की लो प्रेशर ह्या दिशेला जातं, म्हणजे पावसाची शक्यता याच्या मॉडेल आधारित अशा दिसतात की साधारणपणे सोलापूरपासून लातूर, नांदेड, किनवट, अकोला, अमरावती आणि नागपूर हा जो भाग आहे ह्या भागामध्ये साधारणपणे 1 फेब्रुवारीच्या साधारण आसपास हे जे लो प्रेशर आहे याची एक ट्रप तयार होते आणि यामुळे मराठवाडा आणि विदर्भाच्या ह्या भागामध्ये थोड्याफार पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी दिसतात. 2 तारखेला देखील सेम सिच्युएशन बनलेली आहे. ह्याच भागामध्ये हा जो पोर्शन दिसतो इथेच पावसाच्या शक्यता अकोला, अमरावती, नागपूर, किनवट, नांदेड, वाघळा, लातूर आणि सोलापूरच्या दरम्यान दिसतोय. या ठिकाणी पुण्याच्या आसपास थोडेफार ढगाळ वातावरण या ठिकाणी दिसतंय. अहिल्यानगर किंवा छत्रपती संभाजीनगरच्या आसपास देखील ढगाळ, पूर्व बाजूला ढगाळ वातावरण राहील, फक्त पावसाची शक्यता नाही. 3 फेब्रुवारीला देखील अशा स्वरूपात मॉडेल फॉरकास्ट करत आहे. कदाचित त्यावेळेस देखील नाशिक वगैरे, जळगाव किंवा छत्रपती संभाजीनगर या साईडला पावसाचा कुठलाही चान्स त्या ठिकाणी दिसत नाही. फक्त दक्षिण भारतात आणि विदर्भाचा हा जो स्पेक्ट्रम बनला याच्यातच पावसाची शक्यता ह्या 3 तारखेला देखील दिसतात. 4 तारखेला असं दिसतं की साधारणपणे मराठवाड्याच्या अगदी अहिल्यानगर, पुण्याच्या आसपास, इंदापूर वगैरे कोल्हापूरपर्यंत एक असा ढगाळ, अतिढगाळ वातावरण, थोडीफार पावसाची शक्यता दिसते. मोठा पावसाची शक्यता या ठिकाणी नाहीये. पण हे जे स्पेक्ट्रम दिसत आहे हे त्या काळात 4 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्र जर सोडला म्हणजे नाशिक, मालेगाव, जळगाव, शहादा आणि हे जो नंदुरबार हा जो एरिया आहे हा एरिया सोडला तर बाकीच्या भागामध्ये अतिशय ढगाळ वातावरण त्या ठिकाणी दिसतंय. त्याच्यामध्ये इंदापूर, पुणे, अहिल्यानगर, बीड वगैरे सगळ्या भागामध्ये ढगाळ वातावरण असेल, पण मोठ्या पावसाची शक्यता अजून तरी काही दिसत नाही. फक्त हे ढगाळ वातावरणाचे पॅचेस त्या ठिकाणी दिसतात.
मात्र बघा 5 तारखेच्या आसपास हे वातावरण म्हणजे लो प्रेशर एरिया जो आहे त्याचा परिणाम हा संपूर्ण संपतो. मात्र त्या काळामध्ये मात्र 4 ते 5 तारखेला थोडंफार नाशिक जिल्ह्यामध्ये जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे, पावसाची शक्यता नाही. फक्त या ठिकाणी हा जो स्पेशल दिसतो तो 5 तारखेला या बाजूला तो सरकतो. 6 तारखेला मात्र राज्यातील संपूर्ण वातावरण हे स्वच्छ होत आहे. मात्र थोडं थोडं पिंक कलरचे जे स्पॉट दिसत आहे या ठिकाणी थोड्याफार ढगांची शक्यता त्या ठिकाणी दिसते. मात्र कुठल्याही प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी 6 तारखेला संपतो. म्हणजे 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत राज्यामध्ये अतिढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाच्या शक्यता ह्या खूपच कमी आहे अजून, तर वाढल्या तर आपण तसं सांगूया, पण पावसाची शक्यता शक्यतो नाहीच याच्यात जमा धरा. बघा इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या पेजवर देखील साधारणपणे 2 तारखेला, 2 तारखेची मी डायरेक्टली पुढंच घेतली, 7-8 दिवसच आपल्याला जे पावसाचं वातावरण आहे त्याच्यातच जाऊ आपण. या मधल्या काळात पाऊस नाहीच आपल्याकडे आतापर्यंत. तर या ठिकाणी महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये थोडाफार शक्यता फक्त IMDचं मॉडेल दाखवतं, बाकी या ठिकाणी WD दाखवतो आणि पावसाची शक्यता 2 ला काही त्या ठिकाणी दिसत नाही. ह्याच मॉडेलनुसार 3 तारखेला देखील ह्या ठिकाणी थोड्याफार खालच्या भागात, दक्षिण भागात सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या भागात थोड्याफार ढगाळ वातावरण दिसतंय, पावसाची शक्यता त्या काळात दिसत नाही. बघा आयकॉन मॉडेलचं जे काही ॲनिमेशन आहे ते ह्या स्वरूपात ते देखील तुम्ही पाहून घ्या की कशा स्वरूपात सिस्टम आहे. म्हणजे भारताच्या ह्याच भागातून इथून विषुववृत्त जे जातं हिंदी महासागरातून अशाच सिस्टम चालू असतात बघा. परंतु होतं काय, एखादी सिस्टम जेव्हा हिमालयावर WD येतो तर एखादी सिस्टम ही वरच्या बाजूला फ्लो करते आणि त्याच्यानंतर त्याचा परिणाम थोडाफार ढगाळ वातावरण होण्यात त्या ठिकाणी सगळं हवेच्या दाबाच्या इश्यू असतात हे. हे बघा 1004 हेक्टापास्कल हे लो प्रेशर आपण जे दाखवत होतो ते लो प्रेशर या ठिकाणी ह्या पद्धतीने मूव्ह करतं ते. म्हणजे लक्षात घ्या, आज 24 तारीख, आजपासून ते 31 तारखेपर्यंत कुठल्याही पावसाची शक्यता नाही. मात्र 1 तारखेपासून राज्यात ढगाळ वातावरण निर्माण होईल. 1 ते 4 ते 5 तारखेपर्यंत, 5 फेब्रुवारीपर्यंत वातावरण हे ढगाळच राहणार आहे. पावसाची शक्यता जवळपास नाशिक जिल्ह्यात कुठल्याही स्वरूपात नाही आणि आसपासच्या जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता नाही. मात्र मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या काही भागामध्ये थोडासा 1-2 मिलीमीटर पाऊस त्या ठिकाणी होऊ शकतो. मोठ्या पावसाची शक्यता ही नाहीये. नाशिक जिल्ह्यात कुठल्याही पावसाची शक्यता नाही, त्यामुळे शेतकरी वर्गाने काही घाबरून जाऊ नये. जर मॉडेलमध्ये काही चेंजेस झाले तर मी परत तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतो. परंतु द्राक्ष उत्पादक आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घाबरण्याची गरज त्या ठिकाणी नाहीये. त्यामुळे पावसाची शक्यता ही कुठलीही जिल्ह्यात तरी दिसत नाही. धन्यवाद.